Sanskruti Kangneमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज बघा आपण एकदम अशी 5 ते 6 मिनिटांमध्ये तयार होणारी झटपट अशी कलश साडी बघणार आहोत मार्गशीर्ष गुरुवारसाठी. एक अगोदर मी एक तुम्हाला साडी दाखवली होती साधी सोपी, आणि हे बघा मी आता सेकंड डे साडी घेऊन आलेली आहे. एकदम मस्त आहे, पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला कळेल कशी शिवली आहे ती. आणि लगेच आपण शिवायला सुरुवात करूया. इथे बघा मी छान असा मोरपंखीचा कपडा घेतलेला आहे. बॅगांसाठी माझ्याकडे भरपूर कपडे असतात, तर त्यातलंच बघा मला एक आवडला म्हणून मी हा घेतलेला आहे. त्याची मी मस्त अशी कलर साडी तयार करत होती या गुरुवारसाठी, तर म्हटलं चला तुमच्यावर शेअर करूया. तर उंची बघा मी कपड्याची 7.5 घेतलेली आहे आणि रुंदी आहे ना 30 इंच घेतलेली आहे. हे बघा 30 इंच घेतलेली आहे पूर्ण रुंदी. तर त्याचा अजून बघा साडीचं छान असं गेटअप येण्यासाठी एकदम छान असून सुंदर दिसण्यासाठी माझ्याकडे लेस आहे गोल्डन कलरची. ही लेस आपण कपड्याला जॉईन करून घेणार आहोत. मी पहिल्या व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला कलश साडीच्या सांगितलं होतं, आपण कलश साडी शिवतो ना त्याला खाली काट असली की अजून त्याला खूप छान दिसते, म्हणून बघा आता ही मी लेस लावून घेते आहे पूर्ण त्या कपड्याला, खूप छान दिसतं. तर बघा आता मी उलट्या बाजूने लावते आहे आणि मग ती सरळ केली की ती सरळ बाजूला येईल लेस, अशी अशी लावून घ्यायची आहे. लेस बघा आपण कपड्याला लावून घेतलेली आहे, तर किती छान अजून मस्त दिसते आहे ना. तर आता या कपड्याचा आपल्याला सेंटर भाग काढायचा आहे आणि सेंटर भाग काढायच्या अगोदर बघा तिची साईडला पण मी शिलाई मारून घेतलेली आहे. तर आता आपण ह्याचा सेंटर भाग मी काढून घेतलेला आहे आणि बघा आता तिथूनच आपल्याला या निऱ्या चालू करायच्या आहे. एका साईडने 5 आणि दुसऱ्या बाजूने 5 असं समोरासमोर आपल्याला निऱ्या करून घ्यायच्या आहे. ते बघा मी एक निरी फोल्ड करते आहे आणि त्याला मी पिनअप करते आहे. बघा हे असं करून घ्यायचं दोन्ही बाजूने. तर बघा आता एक साईडने मी करून घेतलेलं आहे, मस्त दिसतंय ना, 5 निऱ्या एकदम मस्त आलेल्या आहे. आणि आता तसेच दुसऱ्या बाजूने पण 5 निऱ्या करून घ्यायच्या आहेत. हे बघा एक निरी करायची आणि त्याला एक पिनअप करायचं. हे बघा मस्त अशा पाची दोन्ही बाजूला 5-5 निऱ्या आपण करून घेतलेल्या आहेत मस्त. आता आपण वरच्या बाजूने शिलाई मारून घेऊया.
शिलाई बघा वरच्या बाजूनी पण मस्त त्याला गोलाकार आलेला आहे आणि खालच्या बाजूनी बघा मस्त छान असे निऱ्यांना पण मी खालच्या साईडनी गोल्डन बॉर्डरवर मस्त अशी शिलाई मारून घेतलेली आहे आणि ते दिसायला किती सुंदर दिसतंय बघा आहे. आता आपण जी कपडा आपण साडी तयार झाली ना त्याचा पण आपण सेंटर भाग काढून घ्यायचा आहे. त्याला आपल्याला पायपिंग करून घ्यायचे आहे. म्हणून बघा मी त्याच कपड्याला शोभेल अशी कॉन्ट्रास्टमध्ये ग्रीन पट्टी घेतलेली आहे. तर त्या पट्टीचं आपल्याला त्याच्या छान असं पायपिंग करून घ्यायचं आहे. आणि पायपिंग करताना पण बघा उलट्या बाजूनी पायपिंग शिवायला सुरुवात करायची आणि मग ती टर्न करून पुढे घेऊन मग त्याला शिलाई मारायची आहे. शिलाई करतो ना आपण, शिलाई मारली ना, आता त्याला बघा एक कैचीने थोडासा कट मारायचा. जेव्हा आपण त्याला सरळ करतो ना मग त्याचा आकार खूप सुंदर येतो. पायपिंग बघा किती सुंदर झालेली आहे, मस्त अशी बघा. म्हणून पायपिंग करताना आपण उलट्या साईडने पायपिंग करून मग ती सरळ करायची. आणि त्या साडीचा लुक किती सुंदर आलेला आहे बघा, एकदम मस्त साडी दिसते आहे. तर आपण पूर्ण कलश तयार केला आणि साडी घातली ना एकदम मस्त साडी ही वाटेल. माझ्याकडे आता हा मोरपिशी कपडा होता म्हणून मी घेतलेला आहे. तुमच्याकडे कोणता पण डिझायनर कपडा असो तो घ्या, पण असं ते साडी समोरासमोर त्याच्या निऱ्या हे करा, खूप सुंदर येतो. आणि साडी खाली त्याच्या निऱ्या किती छान बसलेल्या आहेत त्या बघा, खूप सुंदर वाटतं. तर तुम्ही पण अशी साडी शिवून बघा माझ्या पद्धतीने. तर तुम्हाला कशी वाटली मला प्लीज कमेंट करून सांगा. आणि या गुरुवारी मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी तुम्ही पण अशा छान छान साड्या शिवून कळशाला मस्त असे सजवा. आणि माझ्या चॅनलवर तर तुम्ही फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. Thank you.